एक महत्त्वाच्या कार्यक्रमाची माहिती आपण बघणार आहोत, ज्यामध्ये अमरावती जिल्हा वकील संघाने न्यायमूर्तीच्या उच्च न्यायालयात नेमणुकीबद्दल एक भव्य सत्कार समारंभ आयोजित केला आहे. अमरावती जिल्हा वकील संघाने 26 एप्रिल रोजी सांस्कृतिक भवन येथे एक भव्य सत्कार समारंभाचे आयोजन केले. या कार्यक्रमात मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्तीपदी विराजमान झालेल्या न्यायमूर्ती श्याम चांडक आणि मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे न्यायमूर्तीपदी विराजमान झालेल्या न्यायमूर्ती प्रवीण एस पाटील यांना सन्मानित करण्यात आले.
मी माननीय न्यायमूर्ती श्री अनिल किलोर तसेच माननीय न्यायमूर्ती जोशी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी थोडं पुढे जाऊन.
किलोर सर, जोशी मॅडम
अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने त्यांना शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यायमूर्ती अनिल एस किलोर आणि उर्मिला जोशी फाळके उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा, बार कौन्सिल ऑफ इंडिया सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख आणि Bar Council of Maharashtra and Goa सदस्य ॲडव्होकेट परिजात पांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वकील संघाने न्यायमूर्तीच्या प्रगतीला सलाम केला आणि त्यांना अधिक उंचीवर पोहोचण्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
अमरावती जिल्ह्याचे दोन सुपुत्र ॲडव्होकेट, पूर्वीचे ॲडव्होकेट श्याम चांडक आणि पूर्वीचे ॲडव्होकेट श्री प्रवीण पाटील, आताचे न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय, या दोघांची हायकोर्टात उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. या गोष्टीचा अमरावतीकर म्हणून आणि अमरावतीचा वकील म्हणून अगदी मनापासून आनंद सगळ्या लोकांना होता. आम्ही वाट पाहत होतो की आम्हाला लवकरात लवकर त्यांचं स्वागत करता यावं, त्यांचा सत्कार करण्यात यावा. त्याकरता अमरावती जिल्हा वकील संघातर्फे आज त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. त्या स्वागताकरता नागपूरहून खास करून न्यायमूर्ती श्री अनिल किलोर, न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके मॅडम, महाराष्ट्र बार काउन्सिलचे आशिष देशमुख, महाराष्ट्र बार काउन्सिलचे पारिजात पांडे आणि इतर अन्य मान्यवर मंडळी हे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय उत्साहात अगदी मनापासून सगळ्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे.
सर्वस्वी अमरावतीकर जनता, अमरावतीकर वकील मंडळी यांच्यासाठी आजचा हा आनंदाचा दिवस सर्व मिळून आम्ही आज साजरा करतोय.
हा कार्यक्रम वकील समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण ठरलाय, ज्यामध्ये उच्च न्यायालयातील मान्यवरांचा अमरावती जिल्हा वकील संघाने विशेष सन्मान केला आहे.